तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी आज निघालो आहे क्षितिजला सोडायला. तसंच पुढं कुरडोळीला जाणार आहे, थोडं काम आहे माझं, काम करून परत माघारी येऊ. पिशवी आणली बघ ती.
कोणची ही बाई?
कुठं जाणार आहे काय? नाही ना?
नाही.
हां, पिशवी ती भांडी कशाची ते तुम्ही?
कार ती काल नेलेली.
हां, थंड कमी आले, आबाळ आले आज.
हम्म.
आहे ती का?
रामफळ आणलं काय?
हां,
पिकाय बी लागली करा लगेच.
मग त्याला काय दावा पिकते ती आता, ह्याला थोडं थांब पिकली.
इकडे बी तेवढंस झाड आहे का नाही, त्याला पण एवढं लागलंय.
हां,
चार आहे ती. बारकच आहे झाड.
पिकते ते चांगलं, लय गोड लागते ते, चांगलं लय गोड आहे, मस्त आहे.
होय, बरं झालं.
इथं मल्चिंग बुजवायचं यंत्र आमच्या गावात आलंय मस्तपैकी. असं ट्रॅक्टरच्या मागं मजूर लागत नाही, काय नाही काय नाही.
छोटा कॅमेरा आहे का?
हां
नाव सांगा आमचं. फोटो काढा आमचा.
ठीक आहे. सचिन नवगिरे, सचिन नवगिरे यांनी आणलेला आहे. मस्त ताय टाईट मध्ये होत आहे की. ठीक आहे, एकदम टाईट.
तूर टाकली अशी वाळायला, जरा दाट पडली पण आता राहू द्या म्हणलं, वरती कधी न्यायची आणि काय. मी चालले आता इकडं. आपण त्या दिवशी दोन्ही कॅरेट कांदा काढलेला इथं उपटून टाकलेलं आहे, काटलं नाहीत कारण पातीमध्ये रग होती अजून, म्हणजे पात हिरवी गार असल्यामुळं काटलं नाही. तर काटलं की त्याला कोंब येतात. ती कांदा आता आपल्याला मिरचीवर पाणी सोडायचं आहे. दिवस पाळीची लाईट आजच आहे आणि आता दुपारचे दोन वाजलेत, रात्रपाळी लागते परत. त्यापेक्षा मला आधी ही वांगी मिरची लसूण सगळ्यावर पाणी सोडायचं. आपण त्या नवीन मिरची लावलेली पलीकडे त्याच्यावर, तर ही परत कांदा आपलं भिजू नये म्हणून घराकडे नेऊन टाकायचं ते कोरड्या जागेवर. आणि ह्या दोन दिवसात आबाळ पण यायला लागले, ऊन कसलंच पडत नाही, कसलंच ऊन नाही बघा. सूर्य हे आहे, ऊन कसलंच पडत नाही, त्याच्यामुळे वाळवायला पण जरा वेळच लागायला लागलाय वाळायला.
तर वारं सुटलेले, आज पाणी घ्यायचं लसूणावर, लसूण कांदा, तिकडे मिरची लावलेली त्याला भिजवून काढायचे. तेव्हा पाणी चालू करून आलो मोटर.
रात्री आपण थोडीशी तूर भिजू घातली आणि भिजती का नाही बघायसाठी थोडीच घातली. आपल्याला डाळ आता बनवायला चालू करायची ना, तर कमी पाण्यात भिजू घालून बघितली. आता एवढीच तूर वाळवून घ्यायची आपल्याला, बघायच्यात पाणी नाही अजिबात. वाळवून घ्यायची आणि डाळ करून बघायची की डाळ कशी, कारण आपल्याला पाण्याचं लय टेन्शन आहे. पाणी आपल्या विहिरीच्या पाण्याने डाळ जर तूर जर भिजवली तर डाळ शिजत नाही. त्यामुळे आपल्याला गावातून फिल्टरचं पाणी आणावं लागतं. आपण गेल्या वर्षी सगळं फिल्टरचं पाणी आणलं होतं गावातल्या आणि भिजू घालत होतो. पण म्हटलं कमी पाण्यात, फिल्टरचंच पाणी वापरले, पण फक्त कमी पाण्यात भिजवून डाळ चांगली होती का हे बघायचं म्हणून भिजू घातली होती थोडीच. आता ही उन्हाला टाकायची. इकडं बाज टाकली, बाजावर चटई टाकली आणि त्याच्यावर आता हे टाकून घेऊ.
दुपारची वाजले आता एक आणि मी निघालो गायींकडं, गायींना पाणी पाजायला. गायींना पाणी पाजू आणि परत येऊ. आज वातावरण एकदम ढगाळ आहे, धुकं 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 असल्यासारखं आहे. डॉन बसला इथं निवांत. चिंगीला सोडलं की चिंगी पळाली, अशी ज्या पळाली पाण्याकडं थेट विहिरीकडे गेली. पाणी प्यायला चालू आहे. मी तिथवर जास्तो तिथं पाणी पिऊन होतंय आणि ती पळून जाणार परत. आज तिचा मूड जरा वेगळाच आहे. म्हातारी गाय आत्ताशी पाण्यापाशी जाईल तरी टाईम आहे तिला पाण्यापाशी जायला.
का ओरडायला लागले हो?
इथं खरोदांचा कालवा लय झालाय, बहुतेक काहीतरी घोटाळा झालाय. आपल्या मनीनं काहीतरी घोटाळा केलाय. मनीनं खरोताई धरली आहे बघा. तिच्याजवळ जाणं बी चुकीचं आहे. म्हणे कशी गुरुकती हे बघा, <laughs> कशी शिकार करते म्हणे. आणि लय उपद्रव केलाय बरं का खरोताईनी, उंदरांनी, गव्हात नाही ते. जाऊ दे तिला, एक एक एकटं सोडा, तिला राग यायला लागलाय. पांड्या चल तिकडं, चल तिकडं, चल, तिच्याकडे जाऊ नको. एका मिनिटात तर धरली तिला,
इकडे होती तवर पळा ही केली.
आवाज आला ना तिला. ती पिल्ली जायची बरं का, ती धरलेलं बी पिल्लू जायची. खुरपान चालू केलं का? बर.
आहे का एखादं खुरपा अजून?
हाय की.
बसलो असतो मी बी जरा खिनभर. ही पाठीमागचा जनावरा बी काढायचा आहे का? बी पडलं पडलंच की बी त्याचं ग. काय जरी केलं तरी काय. गोसावळं सीताफळाच्या झाडावर चढून त्याने तिथं बी बियाला आलंय ती.
एक एकच लागतंय धड, त्याची भाजी बी होत नाही आणि काहीच नाही.
अगं खाली लागली होती की त्या दिवशी बघितली होती की मी इथंच कुठंतरी गोसावळी. ठीक आहे, पण निवार झाला आता, मोठं झालं. कवळं असताना तोडायचं का? लक्ष द्यावं लागतं ह्याला, काय जरी केलं तरी लक्ष दिलं का नाही मग जमतंय, नाही तर नाही.
हो का तिथं खुरप आहे.
हां झालं, मिरच्याचं आयुष्य संपत आलं आता. शेवटचा तोडा म्हणायचा आता, काय राहिलंच नाही की त्याला.
हा नाही काय राहिलं.
खांगाळल्या मिरच्या सगळ्या.
गवत काढून घेऊ होतं तरी बी.
आबाळ आले बाबा, त्यामुळे थंड गेली, कमी झाली. पण हित पण हिथनं पुढं थंड कमीच होणार आता.
कशाच हळूहळू होती कमी.
तर मंडळी आज मनीने शिकार केली आणि मनी इथं निवांत बसली, तिकडं नामा बसलाय. मला वाटतं आज दोघांची पोटं भरलेली आहे शिकारीमुळे, त्याच्यामुळं कालवा नाही, हलवा नाही, काय नाही काय नाही काय नाही.
मनी करा की.
आणि तुम्हाला खरं सांगू का, ह्यांना किती जरी चपाती ही टा आता आपल्याकडे काय दूध नाही, तर त्या चपातीनं ही त्यांचं मन शांत होत नाही. त्यांना जी नैसर्गिक जी लागायचं आहे का ती त्यांना पाहिजे आणि ती त्यांना भेटते. इथं लय आहे, इथं उंदरं लय आहे ती आजूबाजूला, सरडं लय आहे ते, खारुताई लय आहे त्या. अजून बाकीचं जी त्यांचं खाद्य आहे का ते भरपूर आहे, त्याच्यामुळे त्यांना ना म्हणे माझी मनी माझी मनी. तर मंडळी आज आपल्याकडं भाजी आहे एकदम मस्त शेवग्याची शेंग, आपली घरची. दोन शेंगा दिसल्या होत्या, हिनं कापून ठेवले ते. आज भाजी आहे शेवग्याची शेंगाची भाजी. शेवगा ही हां तशा सगळ्याच भाज्या शरीराला चांगल्या असतात त्या.
आमटी आमटी.
क्वचित भाज्या प्रकृती बघून. आता शेवगा ही थोडासा उष्ण प्रकृतीचा आहे, म्हणजे थोडंसं पित्त वाढवणार आहे. पण ह्याचा बाकीचं गुण जर बघचाल तुम्ही तर लय गुण चांगला आहे ह्याचं. जसं की वातीसाठी ह्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात सगळे जीवनसत्व आहे ते जे आपल्याला चांगले आहे ते. त्याने आपलं पोट भरतं, ही लय महत्त्वाचं आहे. भाजी आपली होती, पोट भरतं. आता एकच वस्तू तुम्ही सारखी सारखी खाऊ नका. आता बऱ्याच ठिकाणी तसं निघालं की शेवग्याच्या पानांची पावडर रोज चालू रोज चालू, तसं नका करू.
तसं नका करू, कारण की आयुर्वेदामध्ये सुद्धा प्रत्येक वनस्पतीचं ना आपापलं गुणधर्म आहेत आणि ते आपापल्या जागेला श्रेष्ठ आहेत. जसं की शेवगा ही उष्ण प्रकृतीचा आहे, तर पहिला गरोदर महिलांना शेवगा अजिबात देत नव्हते. आणि त्याचं कारण का तर तुम्हाला ते माहीतच असणार आहे शेवगा, त्याच्यामुळं ती जरा पित्त वाढवणारा पण आहे, उष्ण प्रकृतीचा आहे. आणि तुम्ही जर कधी सारखाच जर खाताय तर त्याचं थोडंसं त्याचा परिणाम तुमच्यात उतरायला चालू होणार. त्यामुळं बदलून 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 सगळं असावं. आणि माणसाचा एक नियम पण आहे, माणसाला एकच वस्तू बघा तुम्ही सारखी नाही खाऊ वाटत, त्याच्या मागं सुद्धा काहीतरी कारण आहे, त्याच्या मागं सुद्धा काय कारण आहे. मग ही जी निसर्गाने आपल्याला ठेवलं आहे ना त्याच पद्धतीनं राहायचं असं मला वाटतं. बघा मनी नामा कशी झोपले ते दोघं जण. आता जेवण हे झालं मित्रांनो, रात्रीचे वाजले जवळजवळ साडेनऊ. तर मंडळी मनी आणि नामा आपले शांत झोपे गेलेले आहेत. आता आपण पण झोपू. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.